सोलापूर जनता सहकारी बँकेला आर्थिक वर्ष 2024-25मध्ये झालेली वसुली, कर्जवाढ, एकूण व्यवसाय वाढ, गुंतवणुकीमुळे वाढीव व्याज यांचा एकत्रित परिणाम म्हणून लेखापरीक्षणपूर्व 32 कोटी 17 लाख रुपयांचा निव्वळ नफा झाल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे यांनी शुक्रवारी परिषदेत दिली. बँकेने केलेल्या धडाकेबाज वसुलीमुळे बँकेच्या नेट एनपीएमध्ये मागील वर्षाच्या तुलनेत मोठी घट होऊन ग्रॉस एनपीए 5.77 टक्क्यांपर्यंत खाली आला आहे, असेही ते म्हणाले. सोलापूर जनता सहकारी बँकेच्या सोलापूरसह संपूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटकात एकूण 41 शाखा असून 1904 कोटी रुपयांच्या ठेवी आहेत. बँकेने 1074.16 कोटी रुपयांची कर्जे वितरित केली असून एकूण व्यवसाय 2978 कोटी रुपयांचा झाला आहे. बँकेचे भाग भांडवल 72.12 कोटी रुपये आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नियमानुसार भांडवल पर्याप्तता 12% असणे अपेक्षित आहे. मात्र सोलापूर जनता सहकारी बँकेने यात देखील आघाडी घेतली असून बँकेचे भांडवल पर्याप्तता 18.80% आहे. त्यामुळे बँकेच्या भांडवलाची स्थिती उत्तम असल्याचेही अध्यक्ष पेंडसे म्हणाले. बँकेच्या नेट एनपीएमध्ये मागील वर्षाच्या तुलनेत मोठी घट होऊन नेट एनपीए 0.83 टक्क्यांपर्यंत खाली आला. 901.22 कोटी रुपयांची गुंतवणूक सोलापूर जनता सहकारी बँकेने केली आहे. प्रोव्हिजन कव्हरेज रेशोही मागील वर्षाच्या तुलनेत वाढून तो 86.31% झाला आहे. या पत्रकार परिषदेत सोलापूर जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे, मुख्य कार्यकारी अधिकारी विनय दुनाखे, संचालक वरदराज बंग, प्राचार्य गजानन धरणे, तज्ज्ञ संचालक सीए गिरीश बोरगावकर, पुरुषोत्तम उडता, संचालिका चंद्रिका चौहान, विनोद कुचेरिया, उपसरव्यवस्थापक अंजली कुलकर्णी, मकरंद जोशी, देवदत्त पटवर्धन, सहाय्यक सरव्यवस्थापक तुळशीराम गज्जम, रामदास सिद्दुल, रमेश मामड्याल, मुख्य कार्यालयातील अधिकारी मदन मोरे, मुख्य कार्यालयातील सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते.
नमस्कार. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. करोनानंतरच्या 2022, 23, 24 आणि 25 या वर्षात सोलापूर जनता सहकारी बँकेने निव्वळ नफा 100 कोटी रुपयांचा कमवलेला आहे आणि त्यासाठी आमच्यावर अतूट विश्वास असणारे सभासद, हे कष्ट करणारे आमचे कर्मचारी, अथक परिश्रम करणारे आमचे कर्मचारी आणि भक्कम संचालक मंडळाच्यामुळे हे साध्य झाले आहे आणि याच वर्षी 32 कोटी 17 लाखाचा निव्वळ नफा बँकेला मिळालेला आहे. याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांचे आणि संचालक मंडळाचे मी अभिनंदन करतो. तसेच आमच्यावर विश्वास दाखवलेल्या सर्व सभासदांचेही अभिनंदन करतो. एकूण 70,000 सभासद आहेत, 70,617 सभासद आहेत आणि ठेवी 1904 कोटी रुपयांचे आहेत.